नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक अप्पे बनवणार आहोत. खूप टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. चला तर ज्वारीच्या पिठाचे अप्पे कसे बनवायचे ते पाहूया. तर ज्वारीच्या पिठाचे अप्पे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ एका बाउलमध्ये टाकूया. त्यानंतर यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकूया. बेसन पिठामुळे हे अप्पे छान खमंग होतात. त्यानंतर दोन चमचे रवा टाकूया. रव्यामुळे हे अप्पे छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. रव्याच्या ऐवजी तुम्ही दोन चमचे तांदळाचं पीठ जरी वापरलं तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकूया. अर्धा चमचा धना पावडर टाकूया. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा ओवा. ओवा हातावर चोळून या पिठामध्ये टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर या पिठामध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर अर्धी वाटी दही टाकूया. दह्यामुळे हे अप्पे चवीला खूप छान लागतात. दह्याच्या ऐवजी लिंबाचा रस पिळलात तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये आपण काही भाज्या ॲड करणार आहोत. तर इथे मी एक सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती टाकूया. थोडेसे मटार टाकूया. बारीक कट करून घेतलेला गाजर टाकूया. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकूया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून याचं बॅटर तयार करून घेऊया. हे बॅटर आपल्याला खूप पातळ बनवायचं नाही किंवा खूप घट्ट पण बनवायचं नाहीये.
तर अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून याचं आपण बॅटर तयार करून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. हे पहा, खूप घट्ट नाहीये आणि खूप सैल पण नाहीये. तर आता एक चमचा इनो यामध्ये टाकूया. इनोवर एक चमचाभर पाणी टाकूया, म्हणजे इनो लवकर ॲक्टिवेट होतो आणि आप्पे छान फुलतात आणि छान जाळीदार सुद्धा बनवून तयार होतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता इनो टाकल्यानंतर फार वेळ हे बॅटर बाहेर ठेवायचं नाही, लगेचच हे बॅटर आपण आप्पे पात्रात भरून घेऊया. पण त्याआधी या आप्पे पात्राला तेल लावून घेऊया, जेणेकरून मिश्रण यामध्ये चिटकून राहणार नाही आणि आप्पे अगदी सहज बाहेर काढता येतील. तर सुरुवातीला या कडेकडेच्या वाट्या भरून घ्यायच्या, कारण मध्यभागी गॅसची जास्त हीट बसते आणि त्यामुळे आप्पे करपू शकतात. त्यामुळे सुरुवातीला या कडेकडेच्या वाट्या भरून घ्यायच्या. तर आता या आप्पे पात्रावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि मंद आचेवर दोन मिनिटे हे आप्पे वाफवून घेऊया. आणि आता दोन मिनिटे झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. वरून थोडंसं तेल सोडूया, म्हणजे आप्पे अगदी सहज सुटून येतील. आणि आता हे पलटून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता, एका बाजूने हे आप्पे छानपैकी भाजलेले आहेत.
आणि आता अशाच पद्धतीने मंद आचेवर आप्प्यांची दुसरी बाजू सुद्धा भाजून घेऊया. पण यावेळेला वरून झाकण नाही लावलं तरीही चालेल. आणि आता दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत. हे आप्पे आपण पलटून घेऊया. तर पहा, दोन्हीही बाजूने हे आप्पे छानपैकी भाजलेले आहेत आणि खूप मस्त रंग आलेला आहे यांना. काढून घेऊया. तर पहा, इथे मी आप्पे काढून घेतलेले आहेत. आता जे राहिलेलं बॅटर आहे त्याचे सुद्धा आप्पे बनवून घेऊया. तर इथे मी सर्व आप्पे बनवून घेतलेले आहेत. हे पहा, दोन्हीही बाजूने यांना छान रंग आलेला आहे आणि छान टम्म फुगले देखील आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे आपण काढून घेऊया. तर इथे आपले ज्वारीच्या पिठाचे आप्पे बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता आप्पे किती सुंदर बनवून तयार झालेत. हे पहा, दोन्हीही बाजूने खूप छान रंग आलेला आहे आणि दोन्हीही बाजूने हे छान भाजले देखील आहेत आणि आतून जाळी देखील खूप सुंदर पडले. हे पहा, मस्त, खूप टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. हे आप्पे तुम्ही दह्यासोबत, टोमॅटो सॉस सोबत किंवा तुमच्या एखाद्या आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकता. मुलांना देखील टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. सकाळी नाश्त्याला सुद्धा तुम्ही हे आप्पे बनवून खाऊ शकता, कारण यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे हे आप्पे खूप पौष्टिक बनवून तयार झालेले आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.